पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर आहेत. मुंबईमध्ये घाटकोपर परिसरामध्ये नरेंद्र मोदी यांचा रोड शो होणार आहे आणि याच निमित्तानं राज्य सरकारच्या वतीनं तसेच महायुतीच्या वतीनं जय्यत तयारी सध्या विक्रोळी घाटकोपर परिसरामध्ये करण्यात आलेली आहे. रस्तोरस्ते आपण पाहिले तर अशा प्रकारे महायुतीकडून बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. तसेच मुंबई महापालिका प्रशासनाच्या वतीनं रस्तोरस्ती साफसफाई करण्यात आलेली आहे. मी सध्या विक्रोळी JVLR परिसरामध्ये आहे. याच परिसरातून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे घाटकोपर परिसरात रोड शोसाठी जाणार आहेत. त्यामुळे अशोक सिल्क मिल पासून हा रोड शो सुरू होणार आहे. त्या परिसरापर्यंत जय्यत तयारी सध्या रस्तोरस्ती आपल्याला पाहायला मिळते. काही प्रमाणात हा रोड शो होणार आहे, त्यामुळे दुपारी 2 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत गांधीनगर चौकापासून नौपाडा चौकापर्यंत LBS मार्गावर वाहनांना प्रवेशबंदी असणार आहे. तसेच मेघराज चौक ते अरबी कदम चौकापर्यंत माहुल घाटकोपर रस्त्यावरही वाहनांना प्रवेशबंदी असणार आहे. आणि हे रस्ते बंद केल्यामुळे पर्यायी मार्ग हे पश्चिम द्रुतगती मार्ग, Andheri Kurla road, Sakhi Vihar road, MIDC central road, Chembur Santacruz link road, Sion Vandre link road आणि जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड या मार्गाचा वापर करण्याचं मुंबई ट्रॅफिक पोलिसांच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. आपण पाहिलं तर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ईशान्य मुंबईचे महायुतीचे उमेदवार मिहीर कोटेचा यांच्या प्रचारानिमित्तानं घाटकोपरला येत आहेत आणि त्यामुळे सध्या आपण पाहिलं तर महायुतीच्या वतीनं आणि प्रशासनाच्या वतीनं जय्यत तयारी सध्या विक्रोळी घाटकोपर परिसरामध्ये करण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन अजित कदम समी अल्पेश करकरे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.